जय हिंद, वंदे मातरम. मी सैनिक चंदू चव्हाण, राहणार मोहाडी उपनगर धुळे आणि माझं मूळ गाव सामनेर, जे एक छोटंसं गाव जे पाचोऱ्यामधून येतं, तालुका जिल्हा येतो जळगाव. जन्मगाव माझं सामनेर आहे, जळगाव पाचोरा जिल्ह्यामध्ये. पण आईवडील जसं वारले त्यानंतर आम्ही आजीबाबांकडे शिक्षणासाठी चालले गेलो धुळ्यामध्ये आणि तिकडंच आमचं आतापर्यंत तिथंच माझं लाईफ चालू आहे. लहानपणी एक सामान्य परिवाराचा, मिडल परिवाराचा माणूस, जसं माझी आई एक अंगणवाडीमध्ये एक मास्तरीन आणि माझे वडील शेती काम करायचे आणि एक किराणाचं दुकान होतं आमचं सामनेरला. वडील गेल्यानंतर एक आईचं जीवन कसं असतं, पत्नीचं जीवन कसं असतं ते माझ्या आईने बघितलं. 2-3 वर्ष आई माझ्याशी संघर्ष करत असताना मी 3-4 वर्षाचा असताना माझा भाऊ एक मोठा भूषण बाबूलाल चव्हाण आणि माझी बहीण 2 नंबरला रुपाली बाबूलाल चव्हाण आणि मी चंदू चव्हाण तिसऱ्या नंबरचा. 3-4 वर्ष असेल मी कदाचित 4-5च्या आतच असेल त्यावेळेस मला आठवत बी नाही, माझी आई बी मला देवाघरी सोडून चालले गेली. त्याच्या आधी पहिले 2 वर्ष पहिले माझे वडील वारले होते. आणि त्या काळामध्ये शिक्षण माझं असं जातं की मी 6वीपर्यंत माझ्या आत्यापाशी शिकतो मी आणि तिथं माझं वन वन भटकणं, इकडं तिकडं फिरणं ते पाहून माझ्या आजीला ते योग्य नाही वाटत होतं. तर ते आजीने सांगितलं की चंदूला बी इकडं घेऊन या. मला आमच्या धुळ्यामध्ये बोरवीड या गावात मी तिथं प्रस्थापन केलं आणि तिथून माझी वाटचाल एक शेतीपासनं बाबांसोबत काम करणं या बऱ्याचशा गोष्टी जर्नीमध्ये चालू झाल्या. 10वीला फेल झालो होतो, नंतर 12वीला एक विषय लागलो होतो, मग आता परत पूर्ण विषय लागलो तो काय होईल, रिपीट पूर्ण रेग्युलर फॉर्म भरला होता.
बाप.
आणि नंतर मी भरती बी स्टार्ट करत होतो. पहिली भरती जळगावला केली होती आणि नंतर परभणीला बी गेलो होतो. ग्राउंड मारायचो, हाईटमध्ये चाललं जायचो, ग्राउंड मारायचो, हाईटमध्ये जायचो.
अच्छा.
TAची भरती नाशिकला होती, तिथंसुद्धा मी ग्राउंडला सर्वात पहिले 1 नंबरला पोझिशनला उभा राहायचो. मूळ गाव जे सामनेर आहे जळगाव पाचोरा जिल्ह्यामध्ये, तिच्यामध्ये कमीत कमी 500च्या वरच आकडा आहे आमच्या मिलिटरीमध्ये.
जी. क्या बात.
आणि माझे काकाचे दोघं मुलं आर्मीमध्ये, आम्ही दोघं भाऊ आर्मीमध्ये, माझा आत्याचा मुलगा आर्मीमध्ये, माझा मावसा आर्मीमध्ये, सर्वच खानदानच आर्मीमध्ये आमचं.
क्या बात. वाह.
आणि ते पाहून त्या सिच्युएशनला एक कोणी राहो ऑब्विसली की आर्मीत जायचं आहे, आर्मीचं प्रेम आणि वर्दी जी घातलो ना माणूस, त्या वर्दीला किंमत नसते. फक्त जेव्हा वर्दी टाकल्यानंतर जी किंमत असते ना, एका प्राईम मिनिस्टरपेक्षा बी मोठी किंमत त्या जवानाला भेटते. आणि देशाचा सर्वात मोठी गोष्ट काय, वर्दी. मोहाडीला आजी राहायची, बाबा ते थोडे अधिकारी होते म्हणून तिथून.
जी.
तर आजी आणि बाबा हे जे आहेत ना जुन्या काळचे, बाबाला कधी गर्व वाटला नाही की मी शिक्षणात रिटायर्ड झाल्यावर बी शेतामध्ये काम करायचे बाबा, कष्ट करायचे आणि आम्हाला घेऊन जायचे कपाशी वेचायला.
शाबास.
कपाशी 50 किलो कपाशी वेचायचं एवढं सोपं नसतं. मला माहिती 12.5 रुपयेप्रमाणे मी ते कपाशी वेचायला जातो. एक चाच चरायचं त्या टायमाला. वखर नंतर चालू झाला 25 रुपये. 25 रुपये वखर म्हणजे 2 चाचांचं घेऊन सण चालायचं लाईनला.
एवढी कामं केली.
त्या व्यतिरिक्त अजून भरपूर आहे. मी मिरच्या विकायला जातो माझी बहीण याची सोबत.
हं.
बहीण यायची तर बहीण मागं चालायची आणि मला आजी पुढं करायची आणि मला म्हणायला लागायची मिरच्या घ्या रे असं बोल म्हणून. तर मला ते लाज वाटायचं. माझी बहीण मला तू बोल मी बोल, आमची झगडा चालायची. आणि मग ते पैसे जोड करून सण माझ्या बाबांना थोडे स्ट्रिक होते.
शाबास. हां.
बाबा खरंच स्ट्रिक होते, जबरदस्त स्ट्रिक होते. शेतात काम करून आलो जरी 5:30-6 वाजता घरी यायचो आणि 6:30-7ला मला म्हणजे मित्रांमध्ये फिरायचं जास्त होतं, अभ्यास कमी आणि मित्रांमध्ये फिरायचं जास्त.
जी, जी. जी. जी.
आणि रनिंग व्यायाम हा डायरेक्ट छंदच बनून गेला माझा. 15 ऑगस्ट होतं त्या टायमाला ठेवलेली होती रनिंगचं, आणि तेव्हा बी मी एक नंबर आलो होतो.
अच्छा.
गावामध्ये अशी स्पर्धा ठेवता, आयोजित करता.
शाबास.
तुम्ही बघितला तो फोटो?
जी, जी.
हां, मग तोच फोटो आहे. तुम्ही शिटी वाजवत होतो चालतीमध्ये.
हां, हां. शिट्टी वाजवून.
<laughs> मग तो रनिंगचा होता, रनिंगमध्ये एक नंबर येत होतो मी त्या पोझिशनला. बिलकुल जिद राहते माणसाची प्रत्येकाची. आणि मी सांगतो ना, मला पूर्ण निगेटिव्ह सांगणारे होते पूर्ण गावात की तू मिलिटरीत होणार नाही, हाईट कमी, हाईट कमी. तर मी हाईटच्या माराने शेणपुंज असतो, शेतामध्ये काम करायचो.
हां जी.
सकाळी 5 वाजता उठायचो. आणि माझे मामा, मी यार मिलिटरी म्हटल्यानंतर माणसाला किती अंगात असं थोडं काटासा वाटतो.
हां.
आता तुम्ही बघा, कोणत्याही व्यक्ती असो गावात एखादी मिलिटरीवाला असेल त्याला पाहण्याचा दृष्टिकोन वेगळा राहतो.
अगदी.
प्रत्येक म्हणजे हा देशाचा नसतो, गावाचा नसतो तो, नाही जिल्ह्याचा असतो, नाही स्टेटचा असतो, तो पूर्ण देशाचा असतो.
जी. अगदी.
म्हणून जी वर्दी परिधान करतो ना त्या टायमाला तो देशाचाच नसतो, तो पूर्ण वर्ल्डमधले जे लोक बघता ना त्या मिलिटरीच्या भावनेने बघता.
हं. अगदी. खरं आहे.
इंडियाची आर्मी,
खरं आहे, खरं आहे.
जसं आपण म्हणतो अमेरिकाची आर्मी, त्या पद्धतीने आपल्याला बघलं जातं की हा इंडियाचा आर्मीचा आहे, ही पहिचान असते वर्दीची.
हां जी.
म्हणून त्या वर्दीकडे पाहण्याचा दृष्टिकोन वेगळा असतो. आणि नेमकी किस्मत अशी की त्याच टायमाला निगेटिव्ह सिस्टमने पेपर एक्झाम झाला होता आर्मीमध्ये.
हां. अच्छा.
निगेटिव्ह की एक प्रश्न चुकला तर अर्धा मार्क कट.
हां.
50 क्वेश्चन होते आणि 100 मार्काचा पेपर होता त्याला. मिलिटरीमध्ये भरती होणं एवढं सोपं नाही होतं आणि ते सोपं बी नाही.
गुड. खरं आहे.
एवढी मेहनत, रात्रंदिवस, सकाळी उठलं का रनिंगला, नंतर तेच 2-4 वर्ष जेव्हा माणूस, मला आठवतं चांगलं, 15 वर्ष झाले का 10वीला गेलं का माणूस, खेड्यामधले गावातले लोक काय करतात, 10वीला गेलं का 8वीला गेला का, त्या माणसाचं तिथूनच मानसिक कंडिशन येऊन जाते की मला मिलिटरी पोलीसमध्ये जायचं आहे.
हो. जी. जी. हां. जी, जी.
मिडल परिवारचा माणूस, हा शेतकरी कुटुंबाचा, कारण की ऑप्शन ते परिस्थिती बी तशी असते आणि त्या व्यतिरिक्त त्याला ती आवड बी खूप राहते की यार रिस्पेक्ट भेटेल.
जी, जी, जी. शेतकरी कुटुंब. हो. हं.
क्रिकेट क्रिकेट खेळत होतो असेच गल्लीमध्ये.
हां, हां. हां.
मला फोन आला, छोटा डब्बा होता माझ्याजवळ त्या टायमाला.
अच्छा.
मला फोन आला, हे शिंदे म्हणून होतं त्याचं नाव, नगरचा होता तो व्यक्ती.
हां. हं.
म्हणे चंदू तुझं काम झालं. म्हणतं काय रे काय काम झालं?
हं.
अरे म्हणे तुझं लिस्टमध्ये नाव लागलंय म्हणे इथं म्हणे नगरला.
मग म्हटलं खरंच का म्हणे, हां म्हटलं काय माहिती बुवा असेल म्हटलं, जाऊ दे म्हटलं. मी एवढं म्हणजे मनावर नाही घेतला.
रिस्क हां.
आणि 27 मार्चला मला जॉईनिंग लेटर आलं घरी.
हं.
जॉईनिंग लेटर आल्यानंतर मी गेलो पोस्टून मामाच्या इथं, म्हणतो हे द्या, अरे तुला ऑर्डर आलेली म्हणे.
हं.
म्हणतं हां पैसे दे म्हणे, 500 रुपये. म्हणतं देऊन दिल ना म्हटलं, मी घरी जातो, जवळच आहे घर.
हं.
म्हणतं ठीक आहे मामा देतो म्हटलं तुम्हाला, मामाच म्हणायचो. गेलो घरी, बाबांना म्हटलं इंग्लिशमध्ये होतं पूर्ण हार्डली, थोडंफार जमायचं, एवढं परफेक्ट नाही होतं, पण बाबांना दिला कागद.
हं. हां.
म्हणतो बाबा हे घ्या.
हं. हं.
हां, बाबाने अशी पाठ थपडली म्हणे, शाबास चंदू म्हणे.
हं.
म्हणतं काय झालं बाबा?
हं.
बाबा इंग्लिश फास्ट होती बाबांची.
हं.
नालायक पास झाला म्हणे तू, तुला जायचं आहे म्हणे जॉईनिंग, तू आत्ताच निघ म्हणे.
हं.
म्हणतो बाबा आता कुठं निघता, 15 तारीखपर्यंत जायचं आहे ना.
हां.
नाही म्हणे आत्ताच निघ, मला 1 तारखेला दाखलून दिलं बाबाने. जाय म्हणे तू थांबू नको म्हणे, तिथं सिनियरिटी असेल म्हणे. म्हणजे आपल्याला त्या डोक्यात काहीच नाही होतं तेव्हा, नॉलेज काहीच नाही, असं काय राहतं काय नाही.
अच्छा, अच्छा.
म्हणे सिनियरिटी लागेल म्हणे, तू एक नंबर येशील म्हणे तिथं, लवकर तुझं का फायदा होईल म्हणे तुझा, तू निघ म्हणे.
हां.
मला आकलून दिलं.
हां.
बाकीच्या फौजी म्हटलं, माझ्या भाऊची ती बॅग होती सुटकेस फौजेची, तीच फौजीची बॅग घेऊन गेलो. म्हणतो मी फौजी जे म्हटलं, जा म्हटलं, रेल्वेला नेऊन गेलो होतो डायरेक्ट नगरला.
क्या बात!
मग कॅम्पमध्ये गेलो, तिथून मग ट्रेनिंगची स्टार्टअप झालं. मग ते ट्रेनिंगचं वेगळंच सीन होता. माझी किस्मत अशी की माझा ट्रूप होता, 3 ट्रूप, त्या ट्रूपमध्ये एकही मराठी नाही होता.
हां. जी. अरे वाह!
कोणी पंजाबी 4-5, कोणी बिहारी 2-4, असे असे वेगवेगळे त्यांचा ग्रुप बनून जायचा. आणि मी त्यांच्या एकटा होतो. पण त्या एकट्यांमध्ये काही काहींचं मनोबल तुटतं, काही काहींचं काय होतं, असं घरची आठवण येते, वेगळ्या थिंकिंग जातात.
बरोबर.
त्याच्यामध्ये मी असा होतो की ते मराठा मराठा करून द्यायचे, ते घाबरायचे की बाबा डरच नाही होता कोणत्या गोष्टीला.
हां.
तर त्यांच्यासोबत मी पूर्ण लास्ट ट्रेनिंग केली लास्टपर्यंत. आणि अजून आमचं DST ड्रिलचं असतं, पास व्हायचं असतं, 6 महिन्यानंतर टेस्ट होते.
जी. हं.
त्या टेस्टमध्ये फक्त आम्ही 10 लोक पास झालो होतो ड्रिलमध्ये.
क्या बात!
आणि बाकी जे 70-80 मुलांना फेल केलं त्यांना राहतं. आणि तेव्हा ती डांगरी वर्दी भेटायची ट्रेनिंगमध्ये, नॉर्मल खाकी वर्दीसारखी.
हं. जी.
तर ती घालून घालून वाटायचं, पण असं वाटायचं वर्दी केव्हा घाल, केव्हाही ट्रेनिंग होईल, केव्हाही होईल, केव्हाही ड्युटी लागेल, केव्हाही फ्री होऊ ट्रेनिंगमधून. तो वेगळाच टाईम होता. मी जेव्हा इथून गेलो त्या आई वडिलांची आठवण, आजी रडत होती थोडी. आणि आजीला जेव्हा मी सुट्टीवरून पहिली पोस्टिंग जात होतो तेव्हा आजीने मला एक विचारलं होतं, असं काही ना काही काम रिकाम म्हाताऱ्या बाया करतच राहतात. आम्ही बसो माऊली माऊली म्हणायचो, माऊली शांत बसो माऊली.
हं.
तर आजी म्हणे बस म्हणे खाली म्हणे.
हं.
म्हणतं काय आजी म्हणे, आजी म्हणे तू परमनंट आहे का खरंच टेम्परवारी लागलाय खरं सांग म्हणे. अशीच मजाक चाल बाबा हसत होते. ते आजीला थोडं म्हणजे भावनिक होती आजी आणि जुन्या टाईपची होती, तर थोडं हे वाटायचं.
जी.
पण जेव्हा खरं तर वाईट वाटतं मला की मला ते मागचं आठवलं ना आजीचं गेलेलं, तर ते नको आहे मला, म्हणजे बोलून वाटत.
आजी गेली ना तधीपासून मला आज बी मनात दुःख आहे, आज कोणीच नाही राहिलेलं आहे.
हं.
आजी आणि बाबा आई वडीलापेक्षा श्रेष्ठ होते.
नक्की.
RRला गेलो जम्मू काश्मीरला आणि तिकडचा खरी लाईफ तर जो RR काढतो त्यालाच समजते.
जी. अगदी, अगदी.
RR हा जो आहे जम्मू काश्मीरचा इलाका आहे आणि तिथं थोडं ॲक्टिव्ह बी राहावं लागतं त्याच्यामध्ये.
अगदी.
प्रत्येकाची इंडिव्हिज्युअल लाईफ राहते आणि युनिट ऑफ परिवार असतो.
अगदी.
युनिटमध्ये तुम्हाला सांभाळून घेतील, पण तिथं प्रत्येक युनिटाचे वेगवेगळे आलेले राहतात. जसं तुम्ही एखादी गाव असेल, तुमच्या गावात तुम्हाला लोक सांभाळून घेतील, पण तुम्ही शहरमध्ये गेले तर ते शहरमध्ये प्रत्येक गावातले लोक राहतात, ते कशाला सांभाळतील तुम्हाला?
अगदी. हं. नाही.
तुम्ही पडून बी गेले, काही झालं तुमचं बी, ते तो सेल्फिश लोकच राहतील.
बरोबर. अगदी.
त्याच पद्धतीचं युनिट आणि एक RR असतं.
जी.
मग त्या RRमध्ये आपण कार्यरत असताना नंतर जेव्हा या घटना घडल्या, नंतर माझी घटना झाली, उडीमध्ये हमला झाला, 19 जवानांची शहादत झाली आणि रडत होते परिवार, बघत होतो टेलिव्हिजन चॅनलला.
जी, जी. अगदी.
आणि 29 सप्टेंबर 2016ला सर्जिकल स्ट्राईक झाली. यांनी नाव ऐकलं असेल तुम्ही अनेक वेळा, प्रत्येक भारताने ऐकलं असेल, 29 सप्टेंबरला सर्जिकल स्ट्राईक झाली, सर्जिकल स्ट्राईक झाली.
बरोबर. जी.
आणि 29 सप्टेंबरलाच शनिवार होता, आमोशा होती.
हं.
त्याच 29 सप्टेंबरला मी पाकिस्तानमध्ये पकडला गेलो आहे. उरी हमला निघून गेला, पिक्चर निघून गेला. आणि 29 सप्टेंबरलाच पाकिस्तानने एक ट्विट केलं होतं, एक जवानाने 2 लोक मारले म्हणून. तो सप्टेंबरलाच पाकिस्तानच्या एका ऑफिशियली
हं.
पाकिस्तानच्या डिफेन्सने एक ट्विट केलंय, केला पकडलंय म्हणून, प्रिझनर वार, युद्धबंदी सैनिक.
हं. हं.
पाकिस्तानहून ती सीमा हैदर आली. नॅशनल सिक्युरिटीला धोका नाही होऊ शकत का सांगा? काय गॅरंटी किती राहू शकते? काय गॅरंटी किती नागरिक बी आहे तर आपल्या देशाविषयी प्रेम करू शकत? तो त्रास जर सहन केला ना, आज बी डोक्यात माझं प्रचंड गोष्टी घडतात आणि मनाला म्हणजे मी जे सत्य ते बोलतोय तुम्हाला, माझ्या मनात असं वाटतं की यार तिथंच मेलो असतो तर बरं झालं असतं.
हं. जी, जी, जी.
म्हणजे मारायचे ना तर ॲटोमॅटिक देशाचे नाव निघतं आणि राष्ट्रगीत म्हणायचं तर अजून जास्त चिडायचे ते.
अगदी.
मी म्हणजे खोटं बोलायचो की माझं कोणीच नाही. मी चार पुसला जायचा, अंधारा कोठरीमध्ये यायचा, इथं पायाला हातकडी बांधून द्यायची, परिवाराची आठवण यायची.
हं.
मला वाटायचं की माझी बहीणला डिलिव्हरी होणार, ते अनेक प्रश्न होते. डायरेक्ट पाकिस्तानमध्ये 29 सप्टेंबरला पकडला गेलो.
वाह! हं.
त्याच दिवशी माझी आजी माझ्या भाऊकडे जामनगरला होती, भाऊ ड्युटीला होता. आजीची डेट होते, ती बातमी ऐकून आजीची डेट झाल्यानंतर भाऊ तिथून हादरतो आणि नंतर रात्री लगेच आजीची बॉडी रात्री 12 वाजता तो हॉस्पिटलमध्ये जातो, आरोड्या मारतो की मला गाडी द्या, जामनगरहून महाराष्ट्रात यायचं आहे गुजरातहून, तर रात्री गाड्या बघतो किती पैसे घ्या पण मला हे द्या.
आणि त्यानंतर रात्री 12 वाजता ती ॲम्ब्युलन्स घेतो आधीच्या भाऊला आणि त्यामध्येच बहिणीचा फोन येतो की बहीण डिलिव्हरीला ॲडमिट आहे, काही होईल. आणि त्याच दिवशी सकाळी बहिणीला मुलगा होतो. सांगते की माझ्या आजीला फोन लावा, माझ्या भाऊला फोन लावा, TV channel बंद करून दे, त्याच्यासमोर तिला सांगत नाही 2 महिन्यापर्यंत तुझा भाऊ पाकिस्तानमध्ये, तुझी आजी वारली आहे. आणि तो सीन त्याने कसा काढला असेल. तो मग सुभाष भामरे होते, डॉक्टर सुभाष भामरे, त्यांनी मी आभार व्यक्त करतो तरीसुद्धा सरकारचा की त्यांनी मला आणलं.
जी. एवढं.
आईपेक्षा बी जास्त प्रेम देणारी माझी आजी होती आणि तीच चालली गेली तर किती काय काय गोष्टी घडल्यात आणि आज बी मला त्याची कमतरता आहे.
खरं आहे.
साहेब कसं बी राहो, भारत माता सर्वांची जाई, पण एक जे विचारून होती काळजी जी आज मी करतोय ना, कोणी विचारणार नाही मला.
बरोबर.
आज मी जे एवढं आंदोलन करतोय, हे करतोय, उपोषणलाही बसेल, पण मला माझ्या मागं कोणी विचारणार नाही आहे, फक्त बायकोची अलावा बस.
खरं आहे.
3 महिने 21 दिवसानंतर उजड पाहिलं भारतात.
बापरे!
म्हणजे दिवस रात्र कळत नाही होतं काय होते काय नाही होते. इन्व्हेस्टिगेशन झाली, त्याच्यामध्ये मी सांगितलं असं असं झालंय आणि त्याच्यामुळं मी सैन्यात थांबलो कंटिन्यू.
हं.
मी तिथं तुटलोच नाही. सैनिक आहे ना, कोणताही सैनिक असो, जेव्हा माणूस एखादी दुश्मन देशामध्ये कैदमध्ये जातो ना, जसं तुम्ही एक सामान्यसं उदाहरण सांगतो तुम्हाला, गावामध्ये एखादी गावाशी तुमचं वाद झाला, एखादी गाव असा एक गाव क्रोध असतं, त्या गावावर किती बी काही राहू, किती बी चांगलं वागो समोरचा, पण तरी गावामध्ये त्याची भावना काय राहते, त्या गावाविरुद्धच राहते.
हं. अगदी. अगदी. हं. हं. हं.
त्याच पद्धतीने दुश्मन परराष्ट्र आहे, त्याच्याशी तुमची भावना किती बी, त्यांनी किती बी मिठाई खाऊ घालली, किती बी काही खाल्लं, त्यांनी सोनं जरी दिलं तुम्हाला, तरी तुम्ही काय म्हणणार की माझा देश यांच्यावर भरोसा नाही.
हं.
त्याच पद्धतीचं एक सैनिकाचं असतं जो युद्धबंदी असतो, तेच विचार करतो की माझा देश मी सांगणार नाही, मी बोलणार नाही. टॉर्चर सहन केलंय मी तिथं, म्हणजे मी आता म्हणजे माझं तर प्रेझेंटला मी तेव्हा काय बोललो मलाच कळत नाही, मी मीडियामध्ये काय काय बोललो, कारण की माझं मी 1 वर्षापर्यंत माझी मानसिक स्थिती अशी होती की बाबा 1 वर्षापर्यंत मी स्वतःला रुटीनमध्ये आणण्यासाठी मी भरपूर प्रयत्न केले.
हं, हं. हं.
पाठबळ बी होतं की आमचे ते सुभाष भामरे होते, त्यांनी खूप माझ्यासाठी खूप मोठं मोठं काम केलंय.
क्या बात है!
आणि ही जी इंटरनल गोष्ट तुम्ही म्हणतात की काय झालं कसं झालं, ही इंटरनल गोष्ट आजपर्यंत सेन्सेस म्हणजे एक सेन्सिटिव्ह बनून राहिली, एकदम सांगतो सेन्सिटिव्ह बनून राहिली.
हं. हं. अगदी, अगदी. खरं आहे.
पण एक सैनिक असतो ना, त्याच्यासोबत जेव्हा अशा गोष्टी होतात त्याच्या भावना कुठंतरी मनाला लागतात.
हं. हं. दुखाव.
मी जरी मी माझ्या देशासाठी केलं होतं, जे काही केलं होतं, पण आज मला प्रत्येक सैनिक भारताचा एक एक सैनिकाचं शोषण थांबवण्यासाठी मी अन्नत्याग उपोषण 21 तारखेला धुळ्यामध्ये करतोय.
हं. हं. हं.
मला तर खूप मागण्या होत्या की म्हणजे एखादी मोठमोठ्या घरचे लोक बी येत होते, पण आपल्याला नको होतं लग्न.
हं.
म्हणजे बाबा एवढं स्टाईल टूल मारणं आपल्याला काही पटायचं नाही, स्टाईल मारणारे डेंजर राहता बुवा, असं थोडं एक वेगळ्या मानसिकता होती त्या टायमाची.
हं, हं. अगदी, अगदी.
आणि नंतर आता हे गाव आहे माझं, हे वडाडी सासरवाडी माझी इथली.
जी, जी.
तर इथं बी 2 लोक शहीद झालेले, जवान झालेले. तर शहीदचाच जवानांचा जेव्हा मी आलो होतो तिकडून, शहीदांचाच कार्यक्रमाला मला ह्याच गावात बोलवलं गेलं होतं प्रोग्रामला.
हं. जी, जी.
पण त्या कधी ओळख नाही, काही नाही, आपल्याला काही नाही, फक्त एक नॉर्मल गावात बोलवलं आहे, जा भाऊ प्रेमभावाने बोलवलं आहे, ते शहीदांचा अर्पण वगैरे केलं आणि तिथून मग घरी गेलो आणि ड्युटीला जॉईन झालो होतो परत.
अच्छा. अगदी.
मग नंतर योगायोग असा की ह्याच गावात मला माझं लग्न झालं नसल्यामुळं यांनीच माझं लग्न केलं.
हं. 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 हं.
मग आणि भाऊ बी ड्युटीला असताना मग इकडे कोणीच नव्हतं आमचं.
हं.
यांना म्हटलं लग्न बी तुम्ही करून द्या, सर्व तुम्हीच करा, आमचं कोणीच नाही.
हं. हं.
मग हे म्हणे ठीक आहे, आमचा मुलगा समजून घेऊ म्हणे, आम्ही करून देऊ म्हणे.
मग अगदी, अगदी.
तर त्याच पद्धतीने मला त्या निगेटिव्ह पॉझिटिव्ह चालू होतं. आणि कोणी म्हणे तू पाकिस्तानहून आला आहे तर काय होईल आणि कसं आहे त्याचं लग्न, म्हणजे ते ड्रग्स इंजेक्शन दिले असतील, काय दिले असतील, वेगवेगळ्या स्वरूपात हे करत होतं.
हं. हां, हां. अगदी, अगदी.
कोणी लग्नाला नाकारावीची करायची, कोणी पॉझिटिव्ह बी घ्यायचे.
हं. हं.
असे जो राहतो त्याला तर माहिती ना प्रेझेंट मध्ये की हा मालगोचं वागणं कसं आहे, बोलणं कसं आहे. पण ज्याने कधी पाहिलंच नाही मला, तो ऐकून थोडं पाकिस्तानचं नाव म्हटल्यानंतर अंगाला काटे घेता काही काही.
हं. अगदी, अगदी.
अशी लग्न जमलं, त्यांना माहीत पडलं चंदू चव्हाणशी लग्न जमलं, तर तिचा त्याच दिवशी रात्री कार्यक्रमामध्ये सत्कार झाला. 15 मार्च 2021ला माझं लग्न झालं आणि 12/12/2022ला मला मुलगा झाला.
जी. जी.
लवपेक्षा आमचं असंच प्रेम दुनियाचं भरपूर आहे की एक दुसऱ्याविषयी भावना किती आमच्या. आज ती माझं जे दुःख आहे ते जगात मला नाही वाटत मी कोणाला सांगू शकतो आता, पण तिला माहिती चांगल्या पूर्णपणे.
अगदी.
ही मागणी एका सैनिकाची नाही आहे, भारतातल्या प्रत्येक सैनिकाची, एका चंदू चव्हाणची नाही आहे.
हं.
जेव्हा अधिकारी पनिशमेंट देतात डिसिप्लिनच्या नावाने, डिसिप्लिन खराब होतं.
जी. जी. जी.
डिसिप्लिन कसं काय खराब होतं? आज माणूस फौजमध्ये जातो एक डिसिप्लिन म्हणूनच जातो ना, त्याला माहितीच आहे ना डिसिप्लिन सोल्जर लागतं, डिसिप्लिन पाहिजे, मानसिक शारीरिक पूर्ण परफेक्ट पाहिजे, तुझ्यामध्ये क्षमता पाहिजे, तेवढी कॅपॅसिटी पाहिजे.
अगदी. अगदी.
मग तो डिसिप्लिनच घेऊन जातो आणि तो डिसिप्लिन मोडेल कशाला? हां, एखादी मोडत असेल, एखादी चुकला असेल तर त्याला तुम्ही द्या ना पनिशमेंट.
बरोबर.
पनिशमेंट भाग पाहिजे, शिस्त पाहिजेच, पण शिस्तीच्या नावाखाली जवानांना खोट्या पनिशमेंट देणं हे कुठेतरी चुकतंय.
खरं आहे.
आणि त्यानंतर एक महत्त्वाचा पार्ट्स, सैन्यामध्ये जवान देशभक्तीला जातो. जर तो मोटिवेट असेल, जर तो मानसिक आणि शारीरिक स्ट्रॉंग असेल तर तो युद्धाच्या सैनिकासोबत 100 बी आले ना त्यांना भारी पडू शकतो.
खरं आहे.
आणि ही जी मी लढाई लढतोय ही माझी वैयक्तिक नाही आहे.
हं, हं.
भारताच्या प्रत्येक सैनिकाला 78 वर्षापासून जो आझाद झालेला नाही आहे त्याला आझाद करण्याची.
क्या बात!
जेव्हा अधिकारी पनिशमेंट देतील तेव्हा ते विचार करतील चुकीची पनिशमेंट द्यायच्या पहिले, कारण की तेव्हा लाईव्ह कॅमेरा राहील, त्याला कोर्टाकडून आदेश राहील की याला एक व्हिडिओ कॉपी द्यावा लागेल, तेव्हाच तुम्ही घरी पाठवणार.
अगदी.
आणि व्हिडिओ कॉपी राहील तो तो सैनिक बी तेवढ्या स्ट्रॉंगने लढेल की मला माहिती आहे जर मला यांनी पनिशमेंट दिली व्हिडिओ ऑडिओग्राफी द्यावा लागेल, म्हणजे तो डरणार नाही की मला कोणत्याही अधिकारी चुकीची पनिशमेंट देऊ शकत नाही, म्हणून तो गुलामगिरीसारखं वागणार नाही, तो शेरवानी जगेल.
खरं. खरं आहे.
आणि हे शेरवानी ज्या दिवस सैनिक जगतील त्या दिवशी आपली युनिट, आपलं रेजिमेंट आणि आपलं मिलिटरी अजून प्रबळ आणि ताकदवार बनेल. ताकदवार बनवण्यासाठी, आपल्या सेनाला वाचवण्यासाठी, आपल्या जवानांचं शोषण थांबवण्यासाठी, यासाठी मी त्याग देतोय माझ्या परिवाराला, माझ्या 2 वर्षाच्या बाळाला की तुझा बाप हा देशभक्त आहे आणि तो मरेपर्यंत, लास्ट श्वास चालेपर्यंत हा देशभक्ती दाखवणार आहे. त्याला समाजामध्ये वेगळ्या नजरेने तर पाहताच, आणि त्यानंतर त्याचा जो प्रायव्हेट कंपनीत जरी गेला ना, जसं मूळ काळं करून त्याला तिथून सुद्धा धक्का मारून हाकलून देता.
हं.
का बरं? की याला मिलिटरीतून काढलंय म्हणून. मग हा प्रश्न निर्माण होतो. आतंकवादी येतात, त्यांना नोकरी भेटते, पाकिस्तानाहून सीमा येते, तिला नोकरी मिळते, पण आपल्याच देशाचा सैनिक देशात नोकरी करू शकत नाही, कंपनीत जाऊ शकत नाही आणि अधिकारी डिसिप्लिनच्या नावाने त्याला घरी पाठवतात. मी एखादी जवान चुकला असेल पण त्याला तुम्ही डायरेक्ट घरी पाठवलं आणि त्याला 10 वर्ष 12 वर्षात तो एक देशद्रोहीसारखं जीवन जगतोय. पण आर्टिकल 16 काय सांगतो? आर्टिकल 16 तुम्ही कुठेही काम करू शकता आणि आर्टिकल 21 आपल्याला सांगतं की राज्य सरकारने आदर सन्मान द्यायला पाहिजे, आपल्याला सन्मानपूर्वक जीवन जगण्याचा अधिकार आहे.
हं. बरोबर. अगदी.
त्यासाठी राज्य सरकारने त्या जवानाला शासकीय नोकरीमध्ये तुरंत पोस्ट द्यायला पाहिजे, जरी सेवेतून काढलं मिलिटरीमधून. आणि आपलं संविधानच म्हणजे जे आमचं मिलिटरीचं कोर्ट आहे AFT court असतं सैन्याचं न्यायाधिकरण, त्याच्यामध्ये तेच अधिकारी असतात रिटायर होऊन जे आम्हाला पनिश राहतं, आम्हाला तिथं जजमेंट भेटत नाही.
जी, जी. हं.
म्हणून मी सांगतोय सिव्हिल स्टॉप पाहिजे, ताकी निपक्ष जांच व्हायला पाहिजे.
अगदी.
अरे कसा बी येतो त्याच्या मागे 100 वकील जर तयार होऊन जाता, पण एक जवान शोषणाचा शिकार होतो, 100 10-10 20-20 वर्ष त्याची केस चालते आणि तो आर्थिक बाजू तो विकत राहतो, पण त्याचा परिवार एवढं शोषण करून टाकतो की तो मरून जातो, केसचा रिझल्टच मिळत नाही त्याला.
बरं.
मग मला सर एक सांगा, आज मी दुश्मन देशामध्ये गेलो, 4 महिने शिक्षा भोगली. मी दुश्मन देशामध्ये का मला तिथं फिरायला आवडत होतं का जाऊ मी? माझ्या देशासाठी गेलो. तेच प्रेमचं ऋण चुकवण्याचा प्रयत्न करतोय. कधीच शोषण नाही व्हायला पाहिजे, कधीच नाही. बडतर्फ केल्यानंतर सुद्धा त्याला परिवारासाठी पेन्शन तरी द्यावी सरकारने. माझं म्हणणं एकच आहे प्रत्येक नेत्याला, प्रत्येक राजकीय पार्टीला, की सैनिक हा कोणत्याच पार्टीचा नसतो, पण सैनिक कोणत्या पार्टीचा नसताना सैनिक हा सैन्यासाठी लढतोय. मी आपली आर्मी ऑर्गनायझेशनला अजून स्ट्रॉंग आणि अजून अजून त्याला बेटर बनवण्यासाठी ही लढाई आहे. ही मागणी तर तुम्ही 100% करायलाच पाहिजे पूर्णपणे. मला रात्रभर कॉल येतात, पण मी तुम्हाला दाखवत नाही. रात्रभर कॉल येतात फक्त जवानांचे, जे शोषणचे शिकार आहेत, माझ्यासोबत जे म्हातारे बघतायत, युद्धामध्ये लढलेत, 15 वर्ष देशसेवा केली, ते सांगा.
शाबास.
आज अधिकारी घरी डिसिप्लिनच्या नावाने घरी पाठवतात आणि त्याचं शोषण पूर्ण समाज, पूर्ण देश करतो. हे योग्य आहे का? आज तुम्ही विचार करा. आम्ही देशसेवेला गेलो, मला जनतेने न्याय द्यायला पाहिजे. भारताच्या प्रत्येक नागरिकांनी या जवानाला वाचवा आणि जर जवान सुरक्षित राहील तर तुम्ही सुरक्षित. ज्या दिवशी जवान गुलाम होऊन जाईल त्या दिवशी तुम्हाला जवानच मजबुरीने तुम्हाला पकडेल. म्हणून जवानला वाचवा, देश वाचेल. ही सैनिकांची लढाई आहे. सैनिकांना अंग्रेज कानून 1950चा ॲक्ट, ब्रिटिश लॉ, ब्रिटिशमध्ये आपण आझाद तो झालो ब्रिटिशपासून, पण आज बी तो ॲक्टच्या माध्यमाने फक्त 5च मागण्या सरकारजवळ. तुम्हाला अर्ज दिलाय मुख्यमंत्री साहेबांना टपालच्या माध्यमाने, माननीय आपले देवेंद्र फडणवीस साहेब त्यांना, आणि त्यांच्यापर्यंत माझं लेटर गेलं का नाही गेलं, या पहिले मी पत्रव्यवहार केलेले, गेलं असेल का नाही गेलं असेल, टेलिव्हिजनमध्ये आणि जात आहेत न्यूज, पण त्यांच्यापर्यंत मॅसेज पोचतोय का नाही पोचतोय हे मला अद्याप माहीत नाही.
क्या बात.
त्यात माझ्या मागण्या आहेत, फक्त 5च मागण्या आहेत. त्या मागण्या वैयक्तिक नाही आहेत, फक्त सैनिकांचं शोषण थांबवण्याच्या आहेत. ऐकून घ्या. जवानांना चुकीच्या पद्धतीने सेवेतून बडतर्फ करू नये यासाठी ऑडिओ व्हिडिओ रेकॉर्डिंग व्हायला पाहिजे आणि एक पनिशमेंटचा देताना त्याला एक कॉपी जवानांना दिली पाहिजे.
एक. गुड.
दुसरी गोष्ट आहे, सेवेतून बडतर्फ केलेल्या जवानांना पेन्शन मिळावी. ज्या जवानांना तुम्ही 10 वर्षात 5 वर्षात घरी जर पाठवलं त्याला पेन्शन देण्यात यावी बडतर्फ केल्यावर.
अगदी.
त्यांनी जोपर्यंत सर्व्हिस केला त्याचा पैसासुद्धा त्याला देण्यात यावा. जसं 10 वर्षात तुम्ही बडतर्फ केलं डिसिप्लिनच्या नावाने तर त्याला पेन्शन द्या आणि त्याला एक त्याचा पैसा तरी द्या कमसे कम.
आणि दुसरं आहे आपलं तिसरं मागणं आहे, बडतर्फ केल्याने पोलीस व्हेरिफिकेशन जाते. स्थानिक जसं आपण सेवेमध्ये जातो तेव्हा एक पोलीस व्हेरिफिकेशन लागतं, कॅरेक्टर चेक केलं जातं तुमचं. पण सेवेमधून काढल्यानंतर बी तुमचं एक व्हेरिफिकेशन पोहोचून जातं मिलिटरीकडून. आणि त्याच कारणामुळे त्याला प्रायव्हेट कंपनीवर सुद्धा धक्का मारून बाहेर काढून देता आणि शोषण केलं जातं. ही सर्वात बोगसगिरी आहे. म्हणून त्याला शासनाने, राज्य शासनाने आर्टिकल 16 प्रमाणे त्याला राज्य सरकारने आर्टिकल 21 प्रमाणे त्याला कुठे बी अधिकारी काम करायचा, जे आपण कंपनीमधून बाहेर काढतो, पण आर्टिकल 21 सरकारच सांगतं, संविधानच सांगतं, तो कुठेही काम करू शकतो.
गुड.
आणि आर्टिकल 16 झालंच आणि आर्टिकल 21 सांगतं की राज्य सरकारने आपला आदर सन्मान, आपल्या गोष्टीला आपल्याला मान सन्मान द्यायला पाहिजे, म्हणून राज्य सरकारने त्याला शासकीय नोकरी द्यायला पाहिजे.
नक्की.
त्याने देशसेवा केली, तो देशसेवेला गेला होता ना की आतंकवादी व्हायला गेला होता.
बरोबर.
हा प्रश्न आहे. आणि चौथी मागणी सर माझी, ज्या जवानांना सेवेतून बडतर्फ केले त्याचा एक सर्व्हिसमॅनचा दर्जा पाहिजे.
हं.
ज्या जवानांना सर्व्हिसमधून काढलं त्याला एक सर्व्हिसमॅनचा दर्जा नसतो. परत क्लिअर करतो, बरेच लोक म्हणतात मिलिटरीमधून काढलं एक सर्व्हिसमॅनचा दर्जा त्याला नसतो, ज्याला अधिकाऱ्यांनी काढलं असतं. पण ज्या जवानांना 17 वर्षे कंप्लीट झाली त्यांना रेग्युलर येऊन गेले त्यांना एक सर्व्हिसमॅनचा दर्जा असतो. पण ज्यांना 10 वर्षात 5 वर्षात वाटलं त्यांना एक सर्व्हिसमॅनचा दर्जाच काढून टाकला यांनी.
हं.
पण संविधानमध्ये तरतूद आहे, मिलिटरीचंच कोर्ट सांगतं तुम्हाला एक सर्व्हिसमॅनचा दर्जा आहे, आणि चंदीगड आणि हरियाणा हायकोर्टच सांगतो एक सर्व्हिसमॅनचा दर्जा द्या त्याला, जरी काढलं तरी.
हं. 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 हं.
सुप्रीम कोर्ट बी तेच सांगतं, पण यांनी तो विषयच घेतलेला नाही, दाबून दिलेलं आहे.
हं.
हे आपलं हे जे आमचं सैनिक कल्याण अधिकारी असतात त्यांचं काम होतं की त्यांना I card बनवून द्यावं, हे करून द्यावं, पण ते लक्ष घेत नाही.
हं.
हा सर्वात मोठा गंभीर प्रश्न आहे.
हं.
आणि देशातील बडतर्फ करणाऱ्या जवानांचा राज्य व केंद्र सरकारने आकडेवारी जाहीर करून द्यावी. एकच आदेश द्यायचा आहे कलेक्टर साहेबांना की बाबा तुमच्या जिल्ह्यात किती जवानांना बडतर्फ करण्यात आलंय, घरी डिसिप्लिनच्या नावाने घरी पाठवलंय, त्या जवानांचा एक आदेश दिला कलेक्टर साहेबांना, ठक करके कलेक्टर साहेब आदेश देतील आणि लगेच आकडेवारी जाहीर होईल.
अगदी.
2 दिवसाच्या आतच आकडेवारी जाहीर होते तुमची, एका दिवसातच कलेक्टर साहेबांना आदेश द्यायचा आहे फक्त की एवढे एवढे आहेत प्रत्येक जिल्ह्यातले, आणि केंद्र सरकारकडून आकडेवारी जाहीर करून घ्यावी बस, आणि त्या जवानांना न्याय मिळून जाईल.
हं.
आणि जर त्या जवानांचा न्याय मिळेल तर विचार करा असे किती जवान आहेत, त्यांचा परिवार किती आनंदाने जगेल.
हं.
आज तो परिवार जसं माझं बघताय तुम्ही, माझं पाहूनच तुम्हाला वाईट वाटतंय, तर त्या परिवार जेव्हा सुखात जातील, अरे जेव्हा माणूस तिरंगेमध्ये लिपटून येतो पूर्ण देश रडतो, पण जो जवान जिवंत असतानाच रडत आहे जो जिवंत असतानाच एक आतंकवादीसारखं जीवन जगतोय, त्याला जर न्याय भेटत असेल तर माझा भारत देशातला प्रत्येक सैनिक आज आनंदाने जगणार आहे.
हं.
जय हिंद, वंदे मातरम, भारत माता की जय. लक्ष असू द्या, सुरक्षित राहा.